नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या बांधकामधारकावर महानगरपालिकेची कारवाई. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रमुख जिल्हा महामार्ग वीस या रोडच्या दुतर्फा जैसे थे बांधकाम ठेवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने केलेले आहेत. परंतु काही गुंड प्रवृत्तीचे लोक बेकायदेशीर बांधकाम पूर्ण करत प्रसिद्ध माध्यमांच्या पत्रकारांना धमक्या देऊन बातम्या देण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूर महानगरपालिका व उचगाव ग्रामपंचायत यांचा हद्दीचा वाद सर्वोच्च न्यायालयात दिल्ली येथे प्रलंबित असताना तसेच न्याय प्रक्रियेमधील सन्माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिनांक तीन मे दोन हजार अठरा एस एल पी नंबर दहा हजार एक ऑब्लिक दोन हजार अठरा रोजी जैसे थे परिस्थिती ठेवून त्यावेळेला झालेली बेकायदेशीर बांधकामाचे फोटो ग्राफ व पंचनामा शूटिंग करून ठेवण्याचे आदेश पारित केलेले होते. असे असताना सन्माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत विनापरवाना बेकायदेशीर बांधकाम बाळासाहेब रामचंद्र मन्नाडे यांनी उचगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील गावामध्ये सुरू केलेले आहे. त्याबाबत अनेक कार्यकर्त्यांसह माजी नगरसेवक अनिल कदम, अन्य सामाजिक कार्यकर्त्यांनी या बेकायदेशीर बांधकामाबाबत तक्रार दाखल करून कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त यांची भेट घेतली होती. आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय आयुक्त यांनी चौकशी करण्यात यावी व जर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग होत असेल तर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. कोल्हापूर महानगरपालिका त्यांची दखल घेत आज रोजी त्रेपन्न ऑब्लिक एक प्रमाणे सहाय्यक संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी गट नंबर शहाण्णव ऑब्लिक चार ऑब्लिक अ ऑब्लिक दोन मध्ये पंचनामा करून सदर बेकायदेशीर बांधकामधारकाला नोटीस बजावून बांधकाम थांबविण्याबाबत नोटिसा लागू केलेली आहे. तसेच इतर भागात काही बांधकाम झाली असल्यास त्याची शहानिशा चौकशी संबंधित अधिकारी करत आहेत. तसेच बेकायदेशीर बांधकाम आढळल्यास त्यावर कठोरात कठोर कारवाईचे करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलेले आहे.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू.